आपण पाहत आहात yuvagram 24 न्यूज. सडेतोड बातम्या म्हणजे फक्त युवाग्राम न्यूज नेटवर्क.
महायुतीच्या वतीनं या ठिकाणी अर्ज भरतोय. दुपारी 2 वाजता राज्याचे मुख्यमंत्री आणि राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री म्हणजे श्री एकनाथरावजी शिंदे साहेब आहेत, श्री देवेंद्रजी फडणवीस आहेत, श्री अजितदादा पवार आहेत, हे तिघही येत आहेत. आणि स्टेशन चौकामध्ये दुपारी सभेचं आयोजन केलंय. तिथं साधारण 2 वाजेपर्यंत लोकांनी यावं ही आपल्या माध्यमातून मी आग्रहाची विनंती करतो. आणि मी साधारण उद्या 12:30च्या दरम्यान कलेक्टर ऑफिसमध्ये जाऊन अर्ज भरून घेतोय. दुपारी त्यांना पोचायला 2:30 2:45 होत आहे आणि पुन्हा सगळं सभेचं नियोजन हे व्हायला नको म्हणून मला तसा आदेश आला की तुम्ही अर्ज भरून घ्या, सभा चांगली करू आणि सभेसाठी त्या ठिकाणी आम्ही सगळे त्या ठिकाणी येतोय.
किती लोकांची संख्या अपेक्षित आहे?
साधारण 20 एक हजार लोक उद्या निश्चितपणाने येतील. सगळ्या तालुक्यामधून लोक येतील आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं मला आपल्या पाठीशी शक्ती उभा करण्यासाठी लोकांचे आशीर्वाद द्यायला लोक येतील.